जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न बघणार आहे आपण. चला बघा, एका समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनाची मापे 5x वजा 7 अंश आणि 4x अधिक 25 अंश आहेत, तर त्या कोनातील फरक आपल्याला काढायचा आहे. बघा आता फरक अगोदर बघा, समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनांची बेरीज ही लगतच्या कोनांची बेरीज ही 180 अंश असते, म्हणून आपल्याला 5x वजा 7 अंश आणि 4x अधिक 25 अंश यांचे बेरीज करावे लागेल आणि ते बेरीज म्हणजेच 180 अंश येतील आपलं. म्हणून आपण काय घेतलं आहे, समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनांची बेरीज ही 180 अंश. म्हणून आता कोन टाकून घ्या, 5x वजा 7 अधिक 4x अधिक 25 आणि बरोबर येईल ही यांची बेरीज म्हणजेच 180. आता आपण सोडवून घेऊ यांना. 5x अधिक 7 अधिक या अधिकच्या चिन्हांना जर पुढच्या कंसाला गुणलं तर काहीच परिणाम होणार नाही, म्हणून जशास तसं आपण 4x अधिक 25 बरोबर 180 अंश. आता 5x अधिक 4x आणि 25 वजा 7 किंवा यांची जर क्रिया केली आपण तर यांची वजाबाकी होईल आणि मोठ्या संख्येचं चिन्ह लागेल, इथं प्लस होईल आणि यांची वजाबाकी 18 बरोबर 180. आता 5x 4x 9x बरोबर 180 वजा हे बाजू बदलून 18 मायनस होतील, 9x बरोबर 180 वजा 18 162 येईल आणि छेदिले 9. x बरोबर 9 जर 162ला भागितलं तर आपलं उत्तर येईल 18, म्हणजेच एक्सची किंमत आलेली आहे 18. आता ही आपल्याला एक्सच्या ठिकाणी टाकायची आणि त्यांच्या कोनातील फरक काढायचा. आता इथे आपल्याला काय काढायचं आहे, फरक काढायचा आहे. फरक म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे. इथं लहान संख्या वजा करायची आहे, म्हणून अगोदर आपण इथे किमती काढून घेऊ. 5x वजा 7, 5 गुणिले एक्सची किंमत 18 वजा 7, 18 पंचे 90 येतील, 90 वजा 7 इथे यांची वजाबाकी येईल 83.
आणि आता दुसरी बाजू घ्या. दुसरी बाजू म्हणजे दुसऱ्या कोनाचं माप घ्यायचं, 4x अधिक 25 अंश. आता इथं 4x गुणिले 18 अधिक 25, 18 चौक 72 अधिक 25 यांची बेरीज येईल 97. आता फरक काढायचा आपल्याला, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. 97 वजा 83, मग याच्यातील फरक येईल 14चा. म्हणजेच त्या समांतरभुज चौकोनांच्या कोनांतील फरक किती असेल तर हे 14 अंश असेल. धन्यवाद, thank you.